नाशिक पाथर्डी फाटा परिसरातील आनंद ॲग्रो कंपनीच्या दुकानात असलेल्या प्रो चिकनमध्ये आळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. सध्या पावसाळा जरी असला परंतु पाऊस नसल्यामुळे विविध सात रोगांची लागण सुरू आहे. यातच या प्रो चिकनमध्ये अशा प्रकारच्या आळ्या निघत असतील तर तर हा सर्व प्रकार आरोग्यासाठी हानिकारक असून या प्रो चिकन कंपनीवर अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहे.
ते असं नाही, सॉरी नाही. तुम्ही त्याला का मारलं? पोराला का मारलं?
ऐकून घ्या.
तुमचं काय नाही.
तुम्हाला कोणी मारलं? म्हणणं ऐकून घ्या तुम्ही. त्याला का मारलं यांनी?
हे पहा आळ्या आळ्या काय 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 फेस कोण करतंय?
करते भाऊ. सगळ्यात पहिले दोन दोन मिनिट. अजिबात हे नाही करायचं. पहिले याच्यावर सोल्युशन काढायचं.
अरे आम्ही इथं धुतलं हे चिकन, हे पाय हे जे चिकन आहे ना, इथं धुतलं आणि इथून किडे काढले आम्ही आता चालू. हा.
गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिकमधील काही हॉटेल्स आणि काही ढाब्यांवर कुत्र्यांचे मांस आढळून आले होते. त्यापाठोपाठ आता ॲग्रो कंपनीमध्ये नामांकित असलेल्या नाशिक जिल्ह्यातील आनंद ॲग्रो कंपनीचे नाशिक शहरासह जिल्ह्यावर आउटलेट आहे. यापैकी पाथर्डी फाटा परिसरामध्ये असलेल्या आनंद ॲग्रो कंपनीच्या प्रो चिकन विक्रीच्या दुकानातून ईश्वर माळी हे मंगळवारी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान चिकन घेण्यासाठी गेले आणि त्यांनी तेथून चिकन देखील घेतले. मात्र या चिकनमध्ये चक्क आळया निघाल्या तर त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी त्याच आळ्यायुक्त चिकन जेथून घेतले तेथे दाखवण्यासाठी गेली असता येथील कंपनी मॅनेजर जगदीश कापसे यांनी ईश्वर माळी यांच्याशी वाद घालत शिवीगाळ करून हाकलून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडला.
मी सकाळी साडे अकरा वाजता तिथे गेलो होतो प्रो चिकनला, तर त्यांनी मला चिकन दिलं, मी घरी आणलं. घरी आणल्यानंतर आहे ना ते धुवायला काढलं होतं. धुतल्यानंतर ते आम्हाला जाणवलं की त्याच्यामध्ये आळ्या आहेत. मग तिथं परत मी त्यांच्या दुकानावर गेलो. मी त्यांना असं वाटायला नको पाहिजे म्हणून मी दुसऱ्या अजून एक कस्टमर त्यांचं होऊ दिलं. कस्टमर झाल्यानंतर त्याच्या बी त्याचंच चिकन घेतलं मी आणि त्याला ते- त्याच्या मांसाला तिथं धुवायला लावलं. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा आळ्या निघाल्या.
या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचे काम सुरू. दरम्यान या जीवघेण्या आणि हानिकारक असलेल्या या आनंद ॲग्रो कंपनीच्या दुकानावर अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने कायदेशीर कारवाई करत सदर कंपनी सील करण्याची मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.
अ, मी अकरा वाजेला आलतो, तर अ, मी चिकन बिकन घेतलं, तर अ, त्याच्यामध्ये ना आ- असं त्या पीसमध्ये ना सड सडल्यामध्ये आळे दिस- सापडले होते.
पोलीस प्रशासन आणि अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने आनंद ॲग्रो कंपनीवर गुन्हा दाखल करून आनंद ॲग्रो कंपनीवर बंदी घालण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.